अलिबागमध्ये आक्रमक झालेल्या शिवसेनेकडून अंबादास दानवे यांचा निषेध. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात अपशब्द व खोट्या अफवा पसरवणाऱ्या अंबादास दानवे यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिंदेगट शिवसैनिकांनी एकत्र येऊन दानवे यांच्या पुतळ्याला चपलाने मारत आणि पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. त्यावेळी शिवसेना जिंदाबाद, आमदार महेंद्र शेठ दळवी आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. तर दानवे विरोधात आक्रमक होत शिवसैनिकांनी जोरदार निदर्शन करत भर चौकात पुतळा पेटवला.
आज सकाळी प्रसारमाध्यमांच्या आणि वाहिन्यांच्या मार्फत जे अंबादास दानवे यांनी आमचे प्रेरणास्थान आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विरोधात पैशांची बंडलं आणि त्यांचा जो खोटा व्हिडिओ जोडण्यात आला आणि ज्याची पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते व्हायरल करण्यात आलं, त्याबद्दल पूर्ण या आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा निषेध शिवसेनेकांनी निषेध करण्याचं ठरवलं गेलं आणि रोहा तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला, मुरुड तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला आणि आता अलिबाग तालुक्यामध्ये त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला. पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये एक संभ्रम निर्माण झालं होतं की नक्की प्रकार काय आहे. त्यामुळे अंबादास दानवे हे आज कुठल्याही विधानसभेमध्ये सदस्य नाहीत किंवा विधान परिषदेमध्ये सद सदस्य नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कुठेतरी काहीतरी दाखवायचं आहे की मी काहीतरी करतो, म्हणूनच एक शिवसेनेचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार यांना कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा चुकीचा आणि खोटा व्हिडिओ बनवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्हाला अंबादास दानवे यांना सांगणं आहे की जोपर्यंत तुम्ही आमच्या आमदारांची माफी मागत नाही तोपर्यंत हा आंदोलन कायम आम्ही सुरू ठेवणार आहोत. आणि याच्या पुढे सुद्धा अंबादास दानवे आणि त्यांच्या बगलबच्चांनी आमच्या आमदारांवर जर टीका करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.